कागल नगर परिषद निवडणूक दहशतीच्या वातावरणात होतीये. नामदार हसन मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे अचानक एकत्र आल्यानं जनतेत नाराजी आहे. त्या नाराजीचा फायदा आम्हाला होईल असा दावा शिवसेना ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांनी केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चक्क नगर परिषदेच्या निवडणुकीत लक्ष घालत आहेत, ही अजब बाब आहे असंही विजय देवणे म्हणाले. नामदार हसन मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे यांच्यात राजकीय संघर्ष सुरू होता. त्याचवेळी नामदार मुश्रीफ यांच्यावर ईडीची कारवाई झाली. मात्र आता ईडी प्रकरणातून क्लीन चिट मिळाल्याचं नामदार मुश्रीफ सांगतायत. यापूर्वी प्रत्येक प्रकरणात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याची भीती घालणारे नामदार मुश्रीफ यांनी किरीट सोमय्या यांच्यावर दावा का दाखल केला नाही असा प्रश्न उद्धव ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांनी उपस्थित केला. ईडीची कारवाई टाळण्यासाठी आणि जमीन वाचवण्यासाठी नामदार मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे यांनी अभद्र युती केली असून त्याबद्दल जनतेत तीव्र नाराजी आहे असा दावा देवणे यांनी केला. ईडीच्या कारवाईवेळी महाविकास आघाडीचा घटक असलेली शिवसेना नामदार मुश्रीफ यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली होती, पण ते आता मुश्रीफ विसरले आहेत असा टोला लगावला. कागल नगर परिषद निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटानं नगराध्यक्ष पदासह 9 उमेदवार उभे केले असून मुरगुड नगरपालिकेत नगराध्यक्ष पदासह 3 जागा लढवत आहोत. त्यासाठी इंडिया आघाडी अंतर्गत राष्ट्रीय काँग्रेसचा पाठिंबा मिळवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं देवणे यांनी सांगितलं. यावेळी संभाजी भोकरे, जयसिंग टिकले, मनसे शहर प्रमुख दीपक घाटगे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.